तो स्टार्ट करते हैं. कुछ अमेजिंग, कुछ अलग हम आज करने वाले हैं. ओके, सो ये आप सभी को बोलते हैं कि यस, आप सभी के लिए है ये. यस, स्क्रीन दिखाई दे रही है?
नाही सर, अजून नाही दिसत.
ओके, आता दिसते का? Okay.
Yes sir, yes.
Yes, okay, चलो, तो ग्रेट, तो स्टार्ट करते हैं. ओके. ओके, यस, दिसते है madam?
Yes sir.
Yes, okay.
Okay.
So BTC body transformation challenge काय आहे?
Yes.
ओके, सो सगळ्यात मोठा प्रश्न आहे बघा. बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज म्हणजे तुमचं ओव्हरऑल लुक चेंज करण्याचं काम आहे. ओव्हरऑल तुमचं वाढलेलं वजन असेल, तुम्हाला काही डिसऑर्डर्स असतील, तुमची स्किन खराब आहे किंवा तुम्हाला विकनेस आहे, अशक्तपणा आहे किंवा तुम्ही अनहेल्दी आहे, एका शब्दात अनहेल्दी आहे तुमचं शरीर असेल, ओके, म्हणजे ओव्हरऑल तुमच्या शरीरासाठी जे ट्रान्सफॉर्मेशन पाहिजे ते म्हणजे बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज. Okay, so हे चॅलेंज प्रत्येकाला घ्यायचं आहे आणि पार्टिसिपेट करायचं आहे. ओके, सो आपण वन बाय वन जाणून घेऊया येस बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज बद्दल आणि जे उद्यापासून स्टार्ट होणार आहे आणि 21 दिवसापर्यंत राहणार आहे. ओके, सो तुम्ही बघू शकता स्क्रीनवर माझा ट्रान्सफॉर्मेशन, माझं वैयक्तिक हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. डिस्क्लेमर आहे, मी ओबेस होतो, ओके, ओव्हरवेट होतो, 14 किलो, 13.13 किलो 800 ग्रॅम एवढं वजन मी कमी केलेलं आहे. वजन तर काही नाही माझ्यासाठी, वजन हा माझा मूळ उद्देश नव्हताच, पण पोटाचा जो मध्य प्रदेश होता तो मला कमी करायचा होता. ओके, पोटाचा मध्य प्रदेश मी कमी केलं आणि वजनासोबतच माझी एनर्जी, माझा फिटनेस वाढला आणि सगळ्यात महत्वाचं माझं ओव्हरऑल लुक चेंज झालं. मी सुरुवातीला काळा काळा दिसायचो, फॅट्स वाढल्यामुळे आपले फेसवर फॅट जमल्यामुळे आपला चेहरा हा प्रॉपर दिसत नाही, ग्लो येत नाही चेहऱ्यावर. सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं माझं ट्रान्सफॉर्मेशन आहे. Overall skin, okay, overall transformation तुम्ही जर बघितलं तर अतिशय उत्तम आहे. ओके, सो असा याच्यापेक्षाही सुंदर जर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ट्रान्सफॉर्म करायचं असेल तर 101% हा चॅलेंज तुम्ही सोडू नका. या चॅलेंजमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळणार आहे शिकायला. या 21 दिवसामध्ये तुम्ही जे शिकला नाहीत ते शिकणार आहात आणि हे 21 दिवस तुम्हाला भविष्यात पुढचे निरोगी आयुष्य जगण्यासाठी मदतीला येणार आहात. कारण ह्या 21 दिवसामध्ये तुम्ही जे शिकणार आहे ते अमेझिंग असणार आहे आणि ते तुम्हाला पुढच्या आयुष्यातील राहिलेलं आयुष्य तुमचं निरोगी करण्यासाठी तुम्हाला बेस्ट राहील. Okay, so body transformation challenge काय आहे, यासाठी काय करावे लागेल? पहिला प्रश्न, बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज म्हणजे काय? येस माणिक सर, आपला कॅमेरा I think चालू आहे आणि थोडं डिस्टर्ब होतं. ओके, सो प्रथम आपली नोंदणी आपल्या कोचकडे आपल्याला करावी लागेल, first of all. Okay, second thing, नोंदणी झाल्यानंतर आपला वजनाचा फोटो, वजन काट्यावर उभं राहून छोटा व्हिडिओ 10 सेकंदाचा आणि फोटो, या दोन्ही गोष्टी तुम्हाला त्या वजन काट्यावर उभं राहून करायच्या आहेत वर्कआउटच्या ड्रेसमध्ये. ओके, वर्कआउटचा ड्रेस घालायचा आहे आत्ताच्या आत्ता किंवा अर्ली इन the morning सकाळी वर्कआउटला उठले रे, ड्रेस घातलाय, फ्रेश झाले, ड्रेस घातलाय आणि लगेच वजन काट्यावर उभं राहिलाय, छोटा व्हिडिओ करायला लावलाय घरातल्या कोणाला किंवा तुम्ही स्वतः सेल्फीच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ करून आणि स्वतःचा एक फोटो हा तुम्ही तुमच्या कोचला पाठवायचा आहे किंवा आपण जे तुमच्या कोचला पाठवायचे किंवा आपण जे ग्रुप बनवणार आहे, इच्छुकांनी काय करायचंय, आपलं जे डाएट ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये यस मला पार्टिसिपेट व्हायचं आहे, यस असं पाठवायचं आहे आणि पुढे पाठवायचं की BTC body transformation challenge मध्ये मला पार्टिसिपेट व्हायचं आहे. असं जरी तुम्ही ग्रुपला टाकलं तर त्या लोकांचा वेगळा ग्रुप बनणार आहे आणि त्या ग्रुपमध्ये सगळं टेक्निकल गोष्टी होणार आहे. ज्याला भाग घ्यायचा त्यांनी त्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचे, त्या ग्रुपची लिंक टाकल्या जाईल डाएट ग्रुपला, त्या लिंकला क्लिक करायचं आणि ग्रुपला जॉईन व्हायचे. पण त्या ग्रुपमध्ये जॉईन होणारे हे सगळे टेक्निकल, त्यांना सगळी माहिती टेक्निकल मिळणार आहे, त्यांचा डाएट प्लॅन वेगळा राहणार आहे, त्यांची काळजी घेण्यात येणार आहे वेगळी, त्यांना ट्रेनर्स वेगळे राहणार आहेत, त्यांना डॉक्टरच्या आहाराचा सल्ला सगळं वेगळं वेगळं मिळणार आहे. येस, तुमच्या सुरुवातीचे वजन, बॉडी शेप, इंचेस बघा याच्यात काय काय घ्यायचे तुम्हाला. वजन घेतलं, बॉडीचं इंचेस घ्यायचे आहे, पोटाचा घेर घ्यायचा आहे, स्किनचा फोटो घ्यायचा आहे, ओके, तुमच्या ओव्हरऑल चेहऱ्याचा फोटो घ्यायचा आहे आणि ओव्हरऑल एक बॉडीचा फोटो घ्यायचा आहे, बिफोर त्याला आपण म्हणू. ओके, हे तुम्हाला उद्याच्या उद्या पाठवायचं आहे आणि हेच सेम आपण 21 दिवसानंतर बघणार आहे की तुमच्यात काय चेंज झालंय. ओके, बिफोर म्हणजे उद्याचा फोटो आणि आफ्टर म्हणजे 21 दिवसानंतर म्हणजे 22व्या दिवशीचा तुमचा सकाळचा फोटो. ओके, अशा पद्धतीने ते तुमच्या आणि त्याच्या आधारावर ठरवलं जाणार आहे की विजेता कोण ठरलाय. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून करायच्या आहेत आणि विजेत्यांची कॅटेगरी ठरणार आहे 2 ते 5 किलो, 5 ते 7 किलो, 7 ते 9 किलो आणि 10 किलोपेक्षा जास्त, आणि सोबतच इंचेस लॉस, स्किनचे रिझल्ट वगैरे वगैरे. अशा पद्धतीनं आपण हे विनर्स ठरवणार आहे आणि त्या विनर्सला अतिशय उत्तम असे गिफ्ट मिळणार आहेत. ओके, आणि ते गिफ्ट तुम्हाला तुमचे कोच प्रोव्हाइड करतील. ओके, बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज विशेष काय असणार आहे बघा, मी बोलतोय इथं, सगळे ऐकताय? आवाज येतोय Vishwari ma'am?
Yes sir.
Yes. Body transformation चॅलेंजचं विशेष काय असणार आहे? हा 21 दिवसाच्या तज्ज्ञ लोकांच्या निगराणीत केला जाणारा हा चॅलेंज असणार आहे. तज्ज्ञ मग त्यात आहार सल्ला देणारा डॉक्टर राहणार आहे किरण मोरे सर, त्यात तुमचे ट्रेनर वेगळे राहणार आहेत, तुमची काळजी स्पेशल घेण्यात येणार आहे. या 21 दिवसातील आहार सल्ला तज्ज्ञांच्या वतीने राहील. वर्कआउटचं विशेष लक्ष देऊन तुमच्या वर्कआउट करून घेण्यात येणार आहे. 21 दिवसात 2 वेळा फ्री बॉडी चेकअप सुद्धा तुमचा केला जाणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने. तुम्हाला इथं यायला जमलं सेंटरला किंवा आपले वेगवेगळे ठिकाणी आपले कोचेस आहेत, राहुरीमध्ये कोचेस आहे, नगरमध्ये कोचेस आहे, पुण्यात कोचेस आहेत, आजूबाजूला नाशिकच्या पिंपळगाव असेल, धुळे, जळगाव, बऱ्याचशा ठिकाणी कोचेस आहेत. तुम्ही जिथं असाल तिथं तुमचं बॉडी चेकअप केला जाईल. ओके, त्यानंतर 21 दिवसात तुमचा समाधानकारक रिझल्ट काढण्यात येईल आणि हे गॅरंटेड. ओके, याच्यात कुठल्याही पद्धतीचं हे नाहीये. ओके, वजन कमी, इंचेस लॉस, स्किनचे रिझल्ट, आजारांचे रिझल्ट, डिसऑर्डर असतील यावर तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन करून त्या पद्धतीने तुम्हाला आहाराचा सल्ला देण्यात येईल. ओके, म्हणजे तुमचं वजन किती आहे, तुमचे फॅट्स किती आहे आणि तुम्हाला डिसऑर्डर म्हणजे आजार काय आहे ते सगळं गृहीत धरून तुम्हाला एक परफेक्ट आहार सल्ला देण्यात येणार आहे. आणि आपली रिझल्ट काढण्याची वैयक्तिक जबाबदारी प्रत्येक कोच घेणार आहे, ट्रेनर घेणार आहे, आम्ही घेणार आहे वैयक्तिक. ओके, आपल्या 2 किलो, 5 किलो, 7 किलो, 10 किलो पेक्षा जास्त वजन कमी केल्यास आकर्षक बक्षीस सुद्धा तुम्हाला इथे दिल्या जाणार आहे. त्यामुळे हा चॅलेंज तुम्ही सोडायचा नाहीये. Okay, highest weight loss म्हणजे जास्तीत जास्त वजन कमी करणाऱ्या व्यक्तीला the healthy hub कडून एक विशेष आकर्षक चांगलं बक्षीस मिळणार आहे. हे कन्फर्म आहे आणि हे मिळणार आहे. ओके, ही माहिती तुम्ही सगळ्यांना द्यायची आहे. त्यानंतर आहे 21 दिवसामध्ये आपल्याला डेली बेसिसवर आहार चार्ट पुरवला जाईल. डेली रोज तुम्हाला वेगळा आहार चार्ट पुरवला जाईल डॉक्टरच्या सल्ल्याने आणि आपली वैयक्तिक काळजी घेण्यात येईल. आपण या 21 दिवसाच्या बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंजमध्ये जे शिकणार आहात ते तुमच्या भविष्यातील निरोगी आयुष्यासाठी कामात येणार आहे. का तर ते 21 दिवसात अशा काही गोष्टी तुम्ही शिकणार आहे, पुढचं तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहे, अडचणी आहे भविष्यात 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर सुद्धा तुम्ही ते प्रॉपर शिकलेल्या गोष्टी तुमच्या पुढच्या निरोगी आयुष्यासाठी ते अप्लाय करू शकता. येस येस, नक्कीच बॉडी रिपोर्टच्या बेसिसवर, बॉडी रिपोर्टच्या आधारावर तुम्हाला तुमचे विजरल फॅट किती, बॉडी फॅट किती आहे, बीएमआय किती आहे, रेस्टिंग मेटाबॉलिझम कसा आहे, सगळं हे आरसा आहे तुमचा. बॉडी रिपोर्ट म्हणजे तुमच्या शरीराचा आरसा, मिरर. सो त्या मिररला गृहीत धरून तुम्हाला आहार सल्ला दिला जाईल. Personalise customise diet plan.
आलं का लक्षात? आतापर्यंत आपण ऐकलंय सगळ्यांना सारखाच diet plan, common diet plan, common diet plan, generic, जे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे, वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे वेट लॉससाठी किंवा बाकी ज्या फिटनेससाठी. पण आता तसं होणार नाही. आता इथे तुम्ही जर ह्या चॅलेंजमध्ये भाग घेणार असाल तर तुम्हाला तुमच्या रिपोर्टनुसार, तुमच्या आजारांनुसार, तुमच्या डिसऑर्डरनुसार तुम्हाला आहाराचा सल्ला दिला जाईल. येस, त्याला म्हणतात personalize diet plan, not a generic किंवा जे जुने कॉमन सगळ्यांना सेम करा. नो, तसं नाहीये. ओके, येस, हे काही आपले सक्सेस स्टोरीज आहेत, हे जुन्या आहेत. आता अजून बरेचसे काही आपल्या फॅमिलीमध्ये खूप छान रिझल्ट आलेले आहेत, खूप छान रिझल्ट आलेले आहेत. येस, सो हे गिफ्ट आहेत. येस, गिफ्टसाठी क्लॅपिंग करा एकदा. खूप सुंदर सुंदर गिफ्ट राहणार आहे तुम्हाला. येस, याच्यात काही बदल असेल तर तुरंत तुम्हाला मीटिंग संपल्यानंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा तुम्ही इथे अनम्यूट करून बोलू शकता मला. ओके, यात बघा प्रेस्टीजची हॉट कॅटली आहे, हॉट वॉटर कॅटली आहे. त्यानंतर तुम्हाला शेकर बॉटल आहे, येस, कप आहे शेक पिण्यासाठी, अफ्रेश पिण्यासाठी, वर्कआउट स्टिक आहे, टी शर्ट आहे, शूज आहे, मॅट आहे. येस, अमेझिंग आणि अमेझिंग, खरंच खूप जबरदस्त गिफ्ट आहेत. आणि या गिफ्टसाठी आपल्या सर्वांना चॅलेंज लावायचा एकमेकांसोबत, जो सर्वात जास्त. यस, हे बघा इथे, यस, हे बघा, 3 ते 5 किलो करणाऱ्याला शेकर कप, 2 वर्कआउट स्टिक, त्यानंतर 5 ते 7 किलो वजन कमी करणाऱ्याला टी शर्ट आहे, कप आहे आणि 2 काठी आहे. त्यानंतर आहे 7 ते 9 किलोची कॅटेगरी, 7 ते 9 किलो वजन जो कमी करणार त्याला टी शर्ट, कप, 2 काठी आणि शेकर कप. आणि नंतर आहे कॅटेगरी चौथी, 10 किलोपेक्षा जास्त जे वजन कमी करतील, ओव्हरऑल बॉडी ट्रान्सफॉर्म करतील स्वतःची, त्यांना शूज, तेही क्वालिटीचे, यस, ब्रँड राहणार आहे, मॅट पण ब्रँडेड राहणार आहे आणि प्रेस्टीजची कॅटली. येस, सो खूप ग्रेट आणि खूप जबरदस्त राहणार आहे हे BTC body transformation challenge. प्रत्येकाने याच्यात भाग घ्यायचा. Yes, all the very best for BTC. Okay, so तुम्हाला सर्वांना ह्या BTC मध्ये भाग घ्यायचा आहे. ओके, ओके, सर्वांना भाग घ्यायचा आहे. So all the very best for BTC body transformation challenge, fat to fit. सुंदर दिसायचं आहे, फिट राहायचं आहे, निरोगी राहायचं आहे आणि स्वतःला एक चेंज करायचं आहे, काहीतरी वेगळं. Yes, okay, so thank you so much, thank you so much. So आता आपण डिस्कस करूया. ओके, सो तुम्हाला काय वाटतं या बॉडी ट्रान्सफॉर्मेशन चॅलेंज बद्दल? ओके, ऑलरेडी मी रेकॉर्ड केलेला आहे, हा रेकॉर्ड तुम्हाला मिळेल. ओके.